नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची तारीख आहे 14 जानेवारी 2024, वार आहे रविवार आणि आज आपण सांगोल्याचा संपूर्ण गाय बाजार पाहणार आहोत. तर चालूच्या आठवड्यामध्ये मित्रांनो आपण लोणी गाय बाजार आणि घोडेगावचा पण गाय बाजार कव्हर केलेला आहे. तर चालू आठवड्यामध्ये जे आपण बाजार कव्हर केले त्यातील खरेदीसाठी सगळ्यात चांगला बाजार कोणता हे मला कमेंट करून सांगा आणि तसेच येणाऱ्या काळामध्ये कोणते बाजार कव्हर करायचे हे पण कमेंट करून मला कळवा. नक्कीच तो बाजार आपण कव्हर करू. तर चालू बाजार भाव जाणून घेण्यासाठी पहिल्यांदा जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या तुम्हाला महाराष्ट्रातील जेवढे गाय बाजार आहेत तेवढ्यांचे चालू मार्केट रेंज तुम्हाला लक्षात येईल. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पाहू शकता मित्रांनो, ही वेलेली गाय आहे आणि किती दिवस झाले वेलेली?
अजून एक या दिवशी.
ते वासरू कशाचं आहे मग?
वासरू ते जाय दुसऱ्या जायच्या.
होय, बरं बरं, चल. किती दिवस राहिले तिला?
अजून 20 दिवस आहे.
20 दिवस का? काय किंमत सांगता?
1.25 लाख रुपये सांगितले.
एकार कशाने झालंय ते?
हे बसण्यानं झाले.
बसण्यानं झालंय का? बरं, काय प्रॉब्लेम नाही ना दुसरा?
काय काय ना काय दुसरं.
दाताला कसे? दाताला कसे?
जुळले जात.
दाताला जुळले काय? किती लिटर पिले मागच्या वेताला?
9-9 लिटर पिळले.
9-9. काय किंमत सांगताय?
1.25 लाख रुपये सांगितले.
1.25 लाख. द्यायचं घ्यायचं किती होतील व्यवहार?
काय बोल कमी जास्त.
व्यापारी आहे का शेतकरी?
शेतकरी.
शेतकरी. नाव काय आपलं?
शैलेश मोरे.
गाव?
आलेगाव.
बर, नंबर सांगा आपला.
9623161155.
बर, तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे. पाहिजे असेल तर तुम्ही डायरेक्ट कॉल करू शकता. मागच्या वेताला 9-9 लिटर पेलेले, 1.25 लाख सांगताय, पण कितीपर्यंत होईल तरी? 85 आसपास नाही व्हायचे?
नाही नाही लाखाच्या खाली नाही.
नाही का? लाखाच्या खाली नाही का? बरं, ठीक आहे. तर पाहू शकता मित्रांनो, अजून एक ही वेळेला झालेली गाय आपण कव्हर करणार आहोत. तर किती वेळा खाली होणार आहे ही गाय?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा गाय. किती पिल्या मागच्या वेताला?
30 लिटर.
15-15. दुधाची काय बोली देणार आहे?
हो हो.
किती लिटरची?
25.
25ची काय? काय किंमत सांगता?
1.5.
1,05,000. कितीपर्यंत सोडायची फायनल?
काय थोडंफार होईल, 4-5 हजार कमी.
व्यापारी आहे शेतकरी आपण?
शेतकरी.
शेतकरी आहे. नंबर सांगा आपला.
सांगा नंबर. सांगा सांगा.
70 66 84 83. तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे. 04 शेवट, शेवट 04 आहे मित्रांनो. तर पाहिजे असेल तर डायरेक्ट कॉल करू शकता. 25 लिटरची गॅरंटी, तर अंगात सडाची पण गॅरंटी ना?
हा,
चालतंय, ठीक आहे. गाव कोणतं आहे आपलं?
गाराकोले.
गाराकोले, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
नाव सांगा आपलं.
गणपत देवगते.
गणपत देवघाट. ठीक आहे. तर मित्रांनो, ही पण गाय तुम्ही पाहू शकताय. तर ही पण गाय ठेप्याला वगैरे पाहू शकताय कसे आहे. साडात अंतर आणि चांगली लागलेली आहे. तर ह्याची किंमत, वेळ, माहिती सगळी जाणून घेऊ. किती वेळा खाली होणार आहे?
हा,
किती वेळा खाली होणार आहे?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा काय? किती पिल्या मागच्या वेताला?
10-10.
10-10 काय? गॅरंटीनं
गॅरंटी नाही, तुम्हाला कुठलं काय बघून घ्यायचं ते घ्या.
सगळं काय? काय किंमत सांगता?
तिची 1.35.
1.35. कितीपर्यंत सोडायची फायनल?
काय बघायचं तुम्ही, मागा घ्या काय.
काय 95च्या आसपास ना होईल का?
हा, नाही हो.
95. नंबर सांगा आपला.
9765.
9765.
10.
10.
9935.
9935. गाव कोणतं आहे आपलं?
लोहगाव.
लोहगाव, तालुका जत, जिल्हा सांगली.
जत.
तर मित्रांनो, गाय पण तशी चांगली आहे. ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकताय कसे. किती दिवस राहिले तिथं?
8 दिवस आहे.
दाताला जुळली असेल.
जुळले.
बरं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकताय. तर आता दुसरी गाय आपण कव्हर करू. तर मित्रांनो, ज्यांना अजून मोठी गाय पाहिजे असेल त्यांच्यासाठी अजून एक ही वेळेला झालेली गाय आपण कव्हर करतोय. होय, दाताला कसे?
जुळले.
होय, काय किंमत सांगता?
1.40.
1.40. किती पिल्या मागच्या आता?
22-23 लिटर दोन टायमात.
22-23 का? बर, नंबर सांगा आपला.
9322 16 80 76.
9322 16 80 76.
76.
तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे. गाव कोणतं आपलं?
शाहपूर सरवाडी. शाहपूर सरवाडी.
तालुका मिरज, जिल्हा सांगली.
मिरज.
पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. गाय मित्रांनो मोठे आणि 20 प्लस सहज चालणार गाय. 20-22 लिटरच्या रेंजनं चालेल. तर मित्रांनो, वेळेला झालेल्या बऱ्यापैकी गाय कव्हर केलेल्या आहेत आणि शेतकऱ्याच्याच बऱ्यापैकी दाखवलेले आहेत. तर पाहू शकता आता ही पार्टी गाय आपण कव्हर करणार आहोत. तर काळी बांडी, साडात वगैरे अंतर ठेप्याला पण चांगले आहेत. तर हिची किंमत, वेळ, माहिती जाणून घेऊ.
अरे नोट चालू आहे की इथं.
तर मित्रांनो, ह्या गायचा व्यवहार चालू आहे आणि मालकदारा बिझी असल्यामुळे आपण दुसरी गाय आता कव्हर करू. पाहू शकता ही गिर गाय आता आपण कव्हर करणार आहोत. सडात वगैरे अंतर वगैरे चांगला आहे. तर ह्याची विक्री झालेली आहे मित्रांनो. किती रुपयाला विक्री झाली? 35,000 रुपयाला काय? मग चालवलं दुधाव आहे का वेळ झाली? वेळ झाली काय? किती दिवस टाइम आहे?
9-10 दिवस टाइम आहे.
होय, दाताला कशी हो?
जुळले.
जुळलं काय? बरं बरं. किती पिल्या मागच्या वेताला?
पहिलं राय.
पहिला रॉय काय? दाताला जुळलंय, पहिला रॉय. तर 35,000 रुपयाला ह्याची विक्री झालेली आहे. 10 दिवस बाकी आहेत. तर पाहू शकता गिर गायींची काय रेंज चालू आहे.
तर पाहू शकता मित्रांनो, अजून एक ही शेतकऱ्याची गाय आहे. तर वेला झालेले, ह्याची किंमत वेळ सगळं जाणून घेणार आहोत. किती दिवस राहिले बाकी?
गाडी नाही, 8 दिवस बाकी.
10 दिवस काय? किती पिल्या गाय मागच्या वेताला?
20 20 पिळते एका टायमाला 10 10.
एका टायमिंगला 10-10 लिटर. तर काय किंमत सांगता ह्याची?
1,05,000.
1,05,000. कितीपर्यंत सोडायची फायनल?
व्हिडिओ करले ते.
फायनल सांगा.
85.
85ला हिचा व्यवहार होऊन जाईल. तर नंबर सांगा मामा आपला.
नंबर सांगा तो.
नंबर घ्या. 77 98 26 74 76.
77 98 26 74 76. गाव कोणतं आपलं?
जत.
जत, तालुका जिल्हा सांगली.
चांगली.
बरं बरं, ठीक आहे. तर पाहू शकता, यांच्याबरोबर तुम्ही व्यवहार करू शकताय. फायनल 85,000 रुपये म्हणतायत, पण तो एखादा जर घरी गिरायक आलं, शेतकरी आले तर व्यवहार होईल का? कमी जास्त करचाल का अजून?
काय होईल की कमी?
होईल की.
तर कमी जास्त त्यातून पण थोडेफार होतील मित्रांनो. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. वेत किती आहे? दुसरं आहे. बरं बरं, ठीक. तर ठेप्याला वगैरे चांगले आहे गाय मित्रांनो. तर पाहू शकता मित्रांनो, आता ही वेलेली गाय आहे. तर हिची आपण सगळी माहिती जाणून घेणार आहोत. का मगाशी वेले ना तास दीड तासापूर्वी?
हा.
खाली काय आहे?
पाडा आहे.
खोंड आहे का? बर, किती वेळा खाली झाली होई? किती वेळा खाली झाली?
ही पोटातलं चौथा आहे.
पोटातलं चौथा आहे का हे? बरं, आता हे वेलेले आहे चौथ्यांदा. किती पिले मागच्या वेताला अंदाजे?
मागच्या वेळेला 24 लिटर दिलंय बा.
24 लिटर. तर गाय ठेप्याला वगैरे चांगले आहे आणि गाय दुधाचे आहे.
होय.
तर काय किंमत होईल याची?
हिची 1.15 सांगतोय.
1,15,000. किती पर्यंत सोडायची फायनल?
फायनल लाख रुपये आलं तर द्यायचं.
लाख रुपये आलं तर. त्याच्यापेक्षा कमी नाही का होणार? शेतकरी एखादा आला तर?
काय नाही. नाही नाही.
बरं, नंबर सांगा आपला.
7820948462.
78 20
948462.
94 84 62. पाहिजे असेल तर तुम्ही डायरेक्ट कॉल करू शकता. व्यवहार चालू आहे ह्या गायचा?
हा.
कितीला मागतात?
तिने काय 95ला मागायले.
95ला मागतात का? बरं बरं. तर पाहू शकता व्यवहार चालू, 1000 रुपयात फक्त व्यवहार राहिलेला. तर पाहू शकताय.
चलू का? सोडतो व्हिडिओ.
बरं चालतंय. हा चालतंय.
तर मित्रांनो, ह्या गायचा व्यवहार झाल्या तर जमा आहे, कारण फक्त 1000 रुपयात व्यवहार तटलेला आहे. तर साधारण 95च्या आसपास हिची विक्री होऊन जाईल बहुतेक. तर पाहू शकता मित्रांनो, ज्यांना जर्सी ब्रीड पाहिजे असेल त्यांच्यासाठी खास जर्सी ब्रीड, कारण दिसायला वगैरे एकदम चांगली गाय आहे आणि तोंडाला पण तुम्ही पाहू शकता जातीला वगैरे. तर पार्टी आहे ना ही चालूला? किती लिटर दूध आहे चालू?
तिला 12 लिटर दूध आहे मग.
12 लिटर, 6-6 लिटर. काय किंमत सांगताय?
ह्या गाईची किंमत 35,000 रुपये फक्त.
35,000 रुपये. तर द्यायचं घ्यायचं व्यवहाराला किती होते?
ए, सोडून दाव रे यांना.
चार दात गाय आहे बघा.
चार दात आहे काय? तर पहिला रोज असेल मग?
हा, पहिल्यावर पहिलं एकच व्याज झालेलं आहे.
हो, पहिला रोज, चार दात चालवला, 12 लिटर दूध आणि किंमत 35,000. ते पण व्यवहाराला आल्यानंतर कमी जास्त नक्की होतील. तर पाहू शकताय, गाय फक्त बारीक आणि थोडी खराब आहे, परंतु सांभाळणी चांगली असल्यावर वाढेल ती. नंबर 8483 98
83 98 49 00.
49 00. तर अरविंद जाधव, गाव अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. तर मित्रांनो, बाजारात पार्ट्या आणि गाभण गायींचं प्रमाण हे खूप कमी असतं, कारण त्यांना गिराईक जास्त असल्यामुळे जर कोणाची विकायची झाले तर घरा शेजारचं किंवा गावातच ती गाय विकली जाते. शक्यतो बाजारात क्वचितच पार्ट्या गाभण चेक दुधावल्या येत असतात. पार्ट्या येतात, परंतु गाभण चेकच्या शक्यतो कमी येतात. तर पाहू शकता, ही पार्टी गाय, हिची सगळी आपण माहिती कव्हर करणार आहे. तर ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकता. हो, दूध किती आहे मामा हिला?
हा, 11 लिटर.
दूध किती आहे? 11 लिटर. वेत किती हो?
पहिल्यांदा.
पहिला दाताला कसे?
6 दात.
सहा दात, पहिला रो. आणि किती दूध? 11 11.
11. 5 6 5.
बर, काय किंमत सांगता?
त्याची किंमत 45 सांग.
45. किती पण सोडायची फायनल?
फायनल 40 पर्यंत सोड.
40 पण. नंबर सांगा आपला.
99 22 76 49 26.
99 22 76 49 26. गाव कोणतं आपलं?
खंडोबाजीवाडी.
खंडोबाची वाडी, तालुका जिल्हा मोहोळ, जिल्हा सोलापूर.
मोहोळ.
तर नाव काय आपलं?
जयराम भारत शिंदे.
जयराम भारत शिंदे, व्यापारी ना? ठीक आहे, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. 11 लिटर गायला दूध आहे. तर पाहू शकता मित्रांनो, ही एक पार्टी गाय. आता हे पार्ट्या गाय आपण थोडा कव्हर करू. तर किती वेळाची गाय आहे?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा काय? तोंडाला काय झालं होते?
काय नाही, पहिल्यापासून जलमताच तसं आहे.
जलमतात तसं आहे काय? दूध किती आहे चालूला?
आता 5-6 5 आहे एका टाइम.
एका टायमिंगला 5-6. व्यापारी आहे का शेतकरी आहे तुम्ही?
शेतकरी.
शेतकरी आहे का? नाव काय आपलं?
राजेंद्र चौगुले.
गाव?
महिम.
महिम, तालुका सांगोला, सांगोला, जिल्हा सोलापूर. तर काय किंमत सांगता हिची?
60,000.
60,000. किती पण सोडायची फायनल?
सोडू 50 55.
50-55. जर एखादं घरी गिरायक आलं तर कमी जास्त होतील का?
होय, होते ना काय.
होय. काय फायनल 40च्या आसपास? 40 तर मित्रांनो त्यांच्या अपेक्षा आहे, परंतु तोंड वगैरे तोंडाला जरा वाकडे. तर नंबर सांगा आपला.
नंबर माझा पाठ नाही.
पाठ नाही का? बरं बरं, ठीक आहे. नंबर त्यांचा पाठ नाही, त्यामुळं दुसरे गाय आपण कव्हर करू.
40.
तर पार्टी गाय आहे, तर 40,000 रुपये किंमत. द्यायचं घ्यायचं किती होतील व्यवहारानं?
30 पर्यंत.
हा?
30.
30 काय 22ला 25ला होतील का? नंबर सांगा आपला.
97 30 72 78 73.
97 30 72 78 73. तर दूध किती म्हणला चालू आहे?
दुधीला 9 लिटर आहे.
9 लिटर. वेत किती हो?
ते पहिला आहे.
पहिला राव. बर. तर मित्रांनो, सर्वांना एक अजून एक सूचना आहे की गाय खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर आणि समोर समोर बघून देखूनच करावं, कारण तुमची फसवणूक पण होऊ शकते गाय जर न बघता ऑनलाईन इसार वगैरे पाठवला तर. तर पाहू शकता, ही पण पार्टी गाय आहे. तर काळे भांडी पेचची आणि मोठी गाय आहे. किती लिटर दूध आहे?
18 लिटर दूध.
18 लिटर.
दोन टायमाला.
एखादं गिराय घरी आल्या पिऊन द्याल का त्याला तेवढं?
देतो की.
बरं, किंमत काय?
75 सांगतो.
75,000. किती होतील फायनल व्यवहाराला आल्या?
फायनल आपलं 65.
65ला काय? बर. तर नंबर सांगा आपला.
70 66 36 46 12.
70 66 36 46 12. नाव काय आपलं?
सुनील आयवळे, लातूरकर.
लातूरकर. तर व्यापारी ना आपण?
आपण व्यापारी.
व्यापारी. तर ठीक आहे. वेत किती आहे हिचं?
हे आता तिसऱ्याला भरले, सहा महिना.
तिसऱ्यांदा भरलेले, सव्वा महिना झालेला आहे. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि कशा प्रकारच्या गायी कव्हर करायच्या पुढल्या व्हिडिओ तर ते पण मला कमेंट करून कळवा. धन्यवाद.